काय गो, दुसऱ्यांका नावा ठेवणं बंद कर, समजला ना? स्वतःची सून काय करताना त्याच्यावरून दुसऱ्यांच्या सुनेचे तर्क वितर्क लावून जाऊन, समजलं ना? हा, त्यांची तुझ्या सुनेबरोबर आणि बाकीच्यांच्या इतर लोकांच्या सुनेंबरोबर ना तिची बरोबरी करू नको, त्यांच्याबरोबर कंपॅरिझन करू नको, समजला तुका? किती खेपो मी सांगलं, सुधर जरा आता, सुधर, समजलं? मी म्हटलं आता सुधारशीत, उद्या सुधारशीत, हा जाऊन दे मरान दे, तुझ्याकडे दुर्लक्ष करतो मी, ऐकतोय सगळा. हा काय बोलतोस तर माझे कान हत. हा होती ती माणसं होती म्हणून मी काय बोललोय नाही. हा आणि पाहुणे पैकी कोण इल्ले ते काय इल्ल्या गेल्यांका आपला सगळा पुराण सांगत असतो. होय, यदा धर्म म्हणून मी आपला गप असतोय, मरान दे जाऊ दे शिरापाडा. हा काय बोलतोस ते का काय रीत मर्यादा काय गो? हा विचार करता आता जर परत माझ्या कानात पडला ना तर मग मी बघूचही नाही मैत्रीण आणि फैत्रीण, समजलंस ना? असली मैत्रिणीची गरज नाही माका, माका लाज वाटता तुका मी माझी मैत्रीण म्हणतोय म्हणून. हा कोणाचा ऐकायचा काय ऐकायचा, खैसून खैसून बातमी यायचे घ्यायचे कानाक आणि मग त्याच्यावर दिवसभर चर्चा करत बसायची. ह्या काय बरा काय ता? हा स्वतः बाई माणूस असस ना, मग एका बाई माणसाचो आदर करूक शिक, समजलंस? आपण पहिलो आदर केलो ना दुसऱ्याचो तर समोरचो माणूस आपलो आदर करतलो, या लक्षात घ्यायचं, समजलं? हा अंगाचाच लागताला. हा तुका ह्या धडो दिल्याशिवाय ना तर डोस नाही पाजलं तर इथून पुढे तुझी बोलती काय बंद होणार नाही, तुझी बोलती कायमच मी बंद करतले आता, समजला ना? हा कसा काय ता मग सांगताय ना तुका. हा येऊन तुका म्हटलं समजावतंय, समजलं? इथून पुढे सुधारलंस तर ठीक, नाही तर ह्याच्यापेक्षा परास ना माझ्यासारख्या चांगला पण मीच असत आणि माझ्यासारख्या वाईट पण मीच असेल, हे तू लक्षात घे.